आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
शिरवळ गाव नीरा नदीकाठी वसले असून तमाम शिरवळकरांच्या तहान अखंडपणे भागवली जाणाऱ्या नीरा नदीमधून भागवली जाते. शिरवळ गावाचा संपूर्ण पाणीपुरवठा नीरा नदीमधून होतो. अशा जीवनदायिनी नीरा माता कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिरवळ ग्रामपंचायत आणि शिरवळ ग्रामपंचायत सदस्य सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने प्रथमच जलपूजन आणि ओटी भरण कार्यक्रम विधिवत पार पडलाय. यावेळी सरपंच रविराज मधुकर दुधगावकर, उपसरपंच ताहेर काजी आणि ग्रामपंचायत सदस्य माननीय जिल्हा परिषद उदय दादा कबुले, राजेंद्र तांबे, प्रदीप माने, राजेंद्र मगर, दिलीप गुंजवटे, आदेश भापकर, ईश्वरभाई जोशी, माननीय सरपंच लक्ष्मीताई पानसरे आणि सर्वच मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. खरं तर हा दिवस आमच्या शिरवळवासियांसाठी खूप कृतज्ञता दिवस आहे. आम्हाला आम आमची जीवनदायिनी आणि शिरवळची रक्तवाहिनी नीरामाता, नीरामाताचे आमच्या शिरवळकरांच्यावर असंख्य उपकार आहेत. नीरामाता बारा महिने आम्हाला मुबलक असे पाणी देते आणि त्याची कृतज्ञता, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व शिरवळकर ग्रामपंचायतीच्या वतीने जलपूजन आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम घेतला. कार्यक्रमाला असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते आणि खूप उत्साहात हा प्रथमच ग्रामपंचायतीने रा राबवलेला हा उपक्रम, जे निरामातेसाठी एक कृतज्ञता व्यक्त करावी यासाठी प्रथमच शिरवळमध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने हा उपक्रम साजरा झाला आणि त्याला सर्व शिरवळकर वासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि माझ्या निरामातेचे उपकाराची तर परतफेड होऊ शकत नाही, पण त्या उपकाराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस खूप थाटामाटात आणि जल्लोषात सर्व शिरवळकर वासियांनी साजरा केला. नीरामातेचे आम्ही विधिवत पूजन केले आणि जलपूजन करून नीरामातेला ओटी भरली आणि खूप आनंदात असा हा संपूर्ण सोहळा पार पडला. खरंच मी आभार व्यक्त करतो सर्व ग्रामस्थांचे, त्यांनी उत्साहाने आणि हिरिरीने ह्या उपक्रमात सहभाग नोंदवला. उद्या पंधरा ऑगस्ट सर्व शिरवळकर नागरिकांना आणि तमाम भारतीयांना मी स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला एक शिरवळकर शिरवळचा लोकनियुक्त सरपंच म्हणून मी शिरवळकरांना काही शुभेच्छाही शुभेच्छा तर शुभेच्छाबरोबर काही एक महत्त्वाचे संदेश ते देखील देणार आहे. ते सायंकाळी मी माझ्या माझ्या पर्सनल ह्याच्यावरून मी शेअर तर करणारच आहे आणि सर्व माझ्या पत्रकार बंधूंना आणि सर्व नागरिकांना त्या तो संदेश पाठवणार आहे. मी पुनश्च एकदा उद्या होणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व शिरवळकर नागरिकांना आणि सर्व तमाम भारतवासियांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.